कापसाला प्रति क्विंटल 14,000 भाव मिळाला पाहिजे अशी आक्रमक मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या आमदारांनी केली आहे. त्यासाठी त्यांनी विधान भवनासमोर नारेबाजी केली. कापूस पिकाच्या एका क्विंटल मागे सुमारे जवळपास 10,000 रुपये खर्च येत असतो. त्यामुळे किमान 14,000 रुपये प्रति क्विंटल असा दर शेतकरी राजाला मिळायला पाहिजे. दरम्यान राज्यात कापूस हंगाम जवळपास संपत आलाय तरी शेतकऱ्यांच्या कापसाला अद्यापही मागणी नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावर कापसाला मागणी आता वाढू लागल्याने कापसाला 8 ते 9 हजारांचा दर मिळेल अशी आशा शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. दरम्यान शेतकऱ्यांजवळ कापूस कमीच शिल्लक उरला आहे. चांगल्या दराअभावी अद्यापही शेतकऱ्यांनी 50% कापूस विकला गेला नव्हता. किमान 8 ते 9 हजारांचा दर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. 8 ते 9 हजारसाठी गाठी दररोज तयार होणारा कापूस बाजारात येतो आहे. प्रत्यक्षात 15 ते 20 हजार गाठी तयार होणारा कापूस बाजारात विक्रीस येणं गरजेचं आहे. कापसाला 14,000 रुपये भाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार सुनील भुसारा आक्रमक झाले. त्यांनी गळ्यात कापसाची माळ घालून सरकार विरोधात घोषणाबाजी केली आहे. दरम्यान मागील 2 दिवसांपासून राज्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय. आधीच केंद्र सरकारच्या धोरणामुळे सोयाबीन, कापूस आणि कांदा शेतमालाचे दर पडलेले आहेत. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी, तसेच कापूसाला प्रति क्विंटल 14,000 रुपये दर द्यावा अशी मागणी विरोधकांनी केली आहे.